हेरगिरी करायचीच आहे असं काय म्हणताय तुम्ही तुम्ही मी काय म्हणताय ते समजून घ्या नागर तुम्हाला काय म्हणायचं हेच समजून घेण्याचा प्रयत्न करतो मी आणि काय हो हे इतका पुढचा विचार करता तुम्ही आई असं जरा काय बोलायला गेले की तिला जाऊन थांबवता था आणि गोड प्रेमाने तिला आजचे विचार पटवून देता ना तुम्ही मग आज काय झालंय तुम्ही असं जुनाट विचार करता आणि माहिती आहे ना तुम्हाला आजकालच्या मुलांवर काय ठेवलं त्यांना आवडत नाही त्यांना त्यांची प्रवेशी द्यायला ना असं कुठे म्हणाले आपण पाय करूया आपण आता आपण जेव्हा एकमेकांना भेटत होतो किंवा आपल्या बाबतीत बोलणी चालू होती तेव्हा माझी आई आली होती की नाही तुमच्या ऑफिसमध्ये ठीक आहे तिचा चुकीचा नव्हता तेव्हा आणि कुठे सागर आपण आता कॉलेजमध्ये असताना आपल्याला कुठे अशी प्रायव्हसी वगैरे मिळायची माझी आई तर माझ्या बॅग पासून मोबाईल पर्यंत सगळं चेक करायची तिला असंच वाटत असेल ना की आपल्या मुलीच्या हातून नकळत एखादी चूक होऊ नये किंवा अशा एखाद्या चुकीची शिक्षा तिला आयुष्यावर भोगायला लागू नये म्हणजे माझ्या आईला माझ्याबद्दल वाटायचं तेच मला कोमलबद्दल वाटतंय तिला हेरगिरी कसं म्हणणार मान्य पण गेले ते दिवस मुक्त आजकाल लहान मुलांना सुद्धा प्रेवासी हवी असते आता परवा मी त्या मुलांच्या रूममध्ये गेलो होतो तर सई आणि आधी मला म्हणाले पप्पा बाहेर सांगा आम्हाला आमची स्पेस हवी आहे असं म्हणाले ते दोघांना बघते मी नाही तुम्ही बोला त्यांच्याशी मुलं असं कसं एवढ्या लहान आहे हो हो शांत हे बोलात मी नंतर त्यांच्याशी पण आता माझं म्हणणं आहे एक एकदा फक्त एकदम विचार करून बघा की आपण तिथे गेलो आणि आपल्याला काही वाट वाटलंच नाही म्हणजे नाहीच वाटणार आहे मुलं चांगलंच आहे तर आपल्या मुलांचं समाधान होईलच पण ते आपल्याला बघतील ना त्यांना काय वाटेल त्याचा विचार केला मी नको त्याचा विचार नको करूया आपण एक काम करू ना असं झालं तर आपण त्यांना घेऊन लॉंग टाईमला जाणार तसं सांगूया आणि घेऊन जाऊया त्यांना माझ्या मनाचं समाधान होईल ना सांगत माझ्यासाठी करा नव्हतं प्लीज ना सांगत सांगत प्लीज चला आता काय हट धरून बसलात तुम्ही काही गडबड झाली तर कोमल सांगायला तोंड राहील की हे चुकीचं होतं म्हणून आलो होतं आणि काही वाईट घडलं नाही तर मग काय मी मागे मागेल तुमची मी मान्य करून टाकेन आणि तुमच्या डोक्याचा संशयाचा किडा ना तोही मरून जाईल हो हो चला तयार होऊन येतो तुम्ही सुद्धा तयार व्हा थँक्यू सागर म्हणताय तसं माझ्या मनातल्या शंकेला पूर्णग्रह मिळू hmm, मुक्ताने सांगितलं आणि तिचा हा नोकर आला लगेच शेपूट हलवत अभिषेकला शोधायला हा माझा सख्खा भाऊ आहे पण सगळं काही ना ते मुक्ताच ऐकतो बरं झालं मी अभिषेकला लगेच येऊन याच्याबद्दल सांगितलं ते ओ कोड आता हा प्रॉब्लेम झालाय की हा मी नाही इथे आलाय आणि मी पण आणि ह्याने जर मला या एरियात बघितलं ना तर विहीर आणि मुक्ता या कोकाने माझ्यावर समजयी नाही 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 मला लवकरात लवकर निघून मी आजूबाजूला परत चौकशी केली पण खटकण्यासारखं काही कानावर आलं नाही त्याच्याबद्दल चांगलंच आहेत सगळे हां स्वामी सगळं ठीक असेल तर चांगलंच मग माझ्या मनातल्या शंका पण लवकरात लवकर दूर होऊ देत आणि तू खरंच बदलला असेल तर आता तुम्हीच मला प्रचिती द्या म्हणजे मी त्याच्याबद्दल हे उगाच सावधान राहणं बंद करेन जोपर्यंत ही प्रचिती येत नाही जोपर्यंत माझ्या मनाची खात्री होत नाही तोपर्यंत मी अभिषेकवर पूर्ण विश्वास ठेवणार नाही हॅलो बोल खरंच तुझा फेवरेट कलर आहे मी त्याच कलरचा ड्रेस काढलाय नाही नाही मी रेडी आहे अहो मला रेडी रेडीवायला वेळ नाही लागत बस निघतेच आहे ओके बाय उत्तवेनी ये ना लवकर अरे कोमल वाह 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 खूप वा। छान दिसतेस ग हा रंग तुझा खूप खुलून दिसतोय थँक थँक्यू ऍक्च्युली हा अभिषेकचा फेवरेट कलर आहे ओ नाइस असच एकमेकांच्या आवडी जपत राहा मग आता त्यालाच भेटायला जातीस हो oh. मुक्तावेनी चल ना अगं खूप ट्राफिक लागेल तिला का हात मारतीस ती येते ना, ना माझ्यासोबत का ऍक्च्युली तिला पण त्याच एरियामध्ये काम तर ती म्हणाली तुला सोडेन आणि मग पुढे जाईल मी तर अभिषेकला सांगून आले की मीही पासून सावध राहा पण त्याच्यावरती लक्ष ठेवायला जातो ही मुक्त ना स्वतःला जास्त शाणी समजते आज तिला हिच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे अजून तिला कळलं नाही की बदललेली साऊन किती छुपे वार करू शकते ते काय होत आहे थकवा का वाटतो असा आहात पण घेतली तरी काही फरक नाही पडत आहे तू संध्याकाळपर्यंत वाट बघणार आहे मी डॉक्टरकडे जाणार आहे मुळात ना स्वतःच्या डोक्यानं गोळ्या घेणं बंद करणे का त्रास होतो त्याचा हाय मी तू आय एम so सो सॉरी मी फोन करणार होते तुला पण राहून गेला अगत तू कशाला मला सॉरी म्हणतेस खरं तर मी तुला सॉरी म्हणायला हवं म्हणजे त्या दिवशी मी तुझ्या रिपोर्ट चेंज नाही करू शकले आय एम रिअली सॉरी काय म्हणजे तू रिपोर्ट एक्सचेंज करून पाठवलं नव्हता का अगं हेच मला तुला सांगायचं होतं पण त्या दिवशी तुझे रिपोर्ट चेंज करणं ही निसरून गेलं आणि तुला सांगायचंही राहून गेलं माझ्याकडून सॉरी यार म्हणजे तुझ्या सायकल खूप झाला असेल ना म्हणजे तो रिपोर्ट मी तुम्ही चेंज करून पाठवला नव्हता याचा अर्थ हॅलो हॅलो मी का ऐकतेस ना हो हो मी मी करते तुला फोन हां ओके ओके पॉझिटिव्ह रिपोर्ट म्हणजे मी खरंच म्हणजे हा थकवा हा हा नौशिया आहे ओटीसारखं वाटत हे सगळं मला जर फिन होत आहे दोन महिने माझे पिरियड मिस झालेत आणि मला कळलं पण नाही तू पण येतोस

तुम्ही त्या तुमच्या एरियातला भेटणार होतात ना म्हणजे भेटणार होतो पण नंतर मी तो प्लॅन कॅन्सल केला कारण माझ्याच एरियात फिरताना मला असं कळलं की माझ्या पाठीमागे कोणी व्यक्ती माझ्याबद्दल चौकशी करत नाही आणि मग मी एका ठिकाणी थांबून पाहिलं तर तो मिर होता मिहीरला तुम्ही माझ्या एरियामध्ये पाठवलं होतं चौकशी चौक <द्वारी> तिथे खरं सांगायचं मला कळलंही नसतं कारण मी वेळ फक्त आणि फक्त खोबलचा विचार करत होतो मी तिच्यासाठी बुके आणायला प्लॅरिसकडे गेलो आणि तिथे मला पहिल्यांदा कळलं आणि मग तिच्यासाठी चॉकलेट घ्यायला मी ग्रॉसरी चॉपमध्ये गेलो तिथेही मला त्या माणसाने हेच सांगितलं आणि मग मी बहिणी मला माहिती आहे मी तुम्हाला आवडत नाही तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आणि म्हणूनच तुम्ही माझी चौकशी केली दॅट फाईन ओके पण नंतर मी पण हाच विचार केला की जर तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही तर मग कोमलला डेटवर बाहेर घेऊन जाण काय अर्थ आहे त्याच्यापेक्षा घरी येऊन तिच्याशी सगळ्याच फोन लोका मारा ती माझ्यासाठी कोमल महत्वाची तिला भेटणं महत्वाचं आहे मग आम्ही कुठेही भेटलो किंवा कोणासमोरही भेटलो तर त्यांनी काय आहे नाही अभिषेक म्हणजे तुम्ही चुकीचं समजू नका त्यांचा त्यांचा तो अर्थ नव्हता पण तरी सुद्धा जर या सगळ्याचा तुम्हाला त्रास झाला असेल तर नुकताकडून मी तुमची माफी मागतो इनफॅक्ट तुम्ही कोमलला घेऊन बाहेर जाऊ शकता काहीच हरकत नाही आम्हाला आणि तुमच्यावर संशय सुद्धा नाही आहे नाही नाही बघा तुम्ही माफी नका मागू मला फक्त एवढंच वाटत होतं की मी बदललो याच्यावरती तुमचा सगळ्यांचा विश्वास बसला असेल अर्थात तुमचा बसला तुम्हा आहे पण वहिनीचा नाही बसला अजून वहिनी आयम सॉरी की मी तुमचा विश्वास नाही जिंकू शकतो पण तोपर्यंत तुमचं मत बदलत नाही तोवर मी प्रयत्न करत नाही आणि आता कोमाला डेटवर येऊन जाईन ते तुमच्या परवानगी पण परत एकदा मी जी चूक केली त्याच्यासाठी हात जोडून तुमची माफी मागतो प्लीज मला माफ करा मी आता बरवलो आहे कोमालान सॉरी ठीक आहे तुम्ही एक मिनिट अभिषेक मान्य जे झालं ते बरोबर नव्हतं पण म्हणून या नोटवर नका जाऊ आणि हा तुमचा की तुम्हाला राग नाही आला पण जे झालं त्यासाठी सॉरी आणि मी तर मी तर म्हणतो माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि हे काही मिसअंडरस्टँडिंग झालं असेल त्याचा एवढं मनोर ठेवून टाकून माझाही तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे कुणाचा विश्वास नसला तरीही मी तर म्हणतो जे झालं ते विसरून जा आणि तुम्ही कोमलला घेऊन मस्त बघितलं डिनरला जा आजचा डिनर माझ्याकडून आणि अजिबात टेन्शन घेऊ नका उशीर झाला रात्री तरी चालेल खरंच खरंच काहीच टेन्शन नाही आहे पण प्लीज असं राग नका घेऊन मी नंतर घेऊन जाईमला आज कोमल इट्स ओके फक्ताने जे काय केलं ते तुझ्या भल्यासाठीच केलं तिला तुझी काळजी वाटते म्हणून केलं तू अभिषेकला उद्याही भेटू शकत पण प्लीज मुक्तावर चिडून काही संशय अजून काही आरोप बाकी असेल तर सांगा आणि मी हेच कशाला प्रायव्हेट डिटेक्टिव्ह हायर करायचा ना मुलगासारखी नजर भरेल अशी चौकशी केली नसती त्याने हे बघा मुक्ता बसल आता मी हात जोडतो थांबवाय सगळं मी काय करू सागर मला नाही पटकन विश्वास ठेवता येत हो सावनी जिनी घरात तिकी कांड केले तिला घरी अंतरा कुठे गेलो होत तुमचं मन नाही आई त्याची आई वगैरे सगळं मान्य मला माहिती मला आणि एखाद्या माणसाने किती वेळा कशाप्रकारे सिद्ध केलं की तुमचा विश्वास असेल एकदा सांगून तरी टाका मी तुम्हाला सांगितलं नव्हतं मग आता सांगतो मी सुद्धा त्या मुलाची चौकशी केली त्याच्याबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न केला मी सुद्धा पण संशय घेण्यासारखी एकही गोष्ट समोर आली नाही तुम्ही जे करताय ना त्याला आपल्यात खाजवून खरूच काढणे असं म्हणतात नसलेली जखम जखमपोखरून पुन्हा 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 उभारून का तयार करताय तुम्ही बघा अशाने चांगली गोष्ट चांगली माणसं आपल्यापासून दुरावली जाते ती अभिषेक कोमलला त्याच्या घरच्यांसोबत भेटणार असतात किंवा घरी घेऊन जाणार असतात त्याच्या घरचे एकदा कोमलला काही बोलले तर आपण इतकं चिडलो होतो त्या मुलावर आम्ही तर मारून घराच्या बाहेर काढतात आज आपण त्याच्याशी असं वागतोय उद्या त्याच्या घरच्यांनी कोमलचा आग्रह केला तर तिला डोळ्या मारली तर काय करणार होता आपण बघा मुक्ता कोमल माझी बहिणी आहे तिची काळजी मला सुद्धा आहे नाही ना तुम्हाला तिचं भलं बाबा असं वाटतं मला सुद्धा तेच वाटतंय तुम्ही फक्त एकदा एकदा तुमच्या सर्कलमध्ये सगळ्यांना विचारा मला कळेल की अभिषेक हा चांगला आणि हुशार डॉक्टर आहे आणि लवकरच घरच्यांसोबत तो युएस व सेटल होतोय आपल्याला बोललं नाही तो कारण त्याचा काही फायनल नाही पण मला हे सगळं त्याची माहिती काढली कळ त्या मुलाबद्दल संशय घेण्यासारखी एकही गोष्ट नाही आहे ना अफेअर आहे ना कुठला स्कॅम आहे तर आता आपण मान्य करूया ना की कोमलला याच्यावरून चांगला मुलगा नाही मिळू शकणार मी ह्याच्या तुम्हाला सपोर्ट करेन आणि माझी तुमच्या लग्नाला परवानगी आहे गुप्तांना तुला का बघितले तिला तुझ्यावरती संशय आलाय आता ती तुझा काय पिक्चर सोडणार नाही